नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त हेल्दी असे Energetic आपले ड्रायफ्रूट्सच्या वड्या बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे. त्यासाठी पहिले आपण खजूर घेतलेला आहे. हे दोन म्हणजे छोटे छोटे पॅकेट्स असतात ते खजूर घेतलेले आहे, दोन पॅकेट. मस्त सीड्स काढून घेतलेले आहेत, मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर सफेद तीळ, काजू, बदाम, क पंपकिन सीड्स आणि सनफ्लावर सीड्स घेतलेले आहेत. आपल्या घरात जे अवेलेबल असतात ते आपण घ्यायचे आहेत. त्यानंतर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मोठा चमचा भरून असं तूप टाकलेलं आहे. तूप छान मेल्ट करून घ्यायचं आहे. तूप मस्त गरम होत आलं की त्याच्यामध्ये आपण बदाम टाकायचे आहेत पहिले आणि ते छान रोस्ट करून घ्यायचे आहेत. मस्त असे भाजून घ्यायचे आहेत तुपावर हलकेसे. एकदम गॅसची फ्लेम इथे लो ठेवायची एकदमच, कारण का छान खरपूस होईपर्यंत आपले मस्त क्रंची वगैरे व्हायला पाहिजे ना, त्यासाठी एकदम लो फ्लेमवर आपण हे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर बदाम भाजता भाजता त्याच्यात काजूचे बारीक तुक केलेले तुकडे ते टाकायचे आहेत, तेही छान भाजून घ्यायचे आहेत मस्त असे. त्यानंतर आता पंपकिन सीड टाकूया, तेही व्यवस्थित भाजायचे आहेत त्याच्यामध्येच. त्यानंतर सनफ्लावर सीड आता टाकूया आपण. याची क्वांटिटी म्हणाल तर तुम्ही आपल्या आवडीनुसार किती पाहिजे तशी घेऊ शकता, त्याचं असं काहीच नाही. बाकी ते आपण मस्त साखर किंवा गुळाचा कुठेही वापर न करता हे लाडू लाडू नाही वडे बनवणार आहोत. याचे तुम्ही लाडूही वळू शकता अशा बाकी आपल्याला पाहिजे असेल तर. आता छान असे रोस्ट झालेले आहेत, मस्त असं सुगंध सुटला होता, त्यामुळे समजून जायचं किंवा त्याचा एखाद्याच आपण दाताखाली घेऊन क्रंचीनेस त्याचा चेक करायचा, म्हणजे आपल्याला कळेल. आणि आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते सगळे ड्रायफ्रूट्स जे मस्त असे आपण तुपावर भाजून घेतलेले आहेत. आता पुन्हा तीच कढई आपण गरम करायला ठेवणार आहोत, त्याच्यामध्ये पुन्हा टाकणार आहोत एक चमचाभर तूप आणि पुन्हा असं ते मेल्ट होऊ देऊया व्यवस्थित. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडेल अशी रेसिपी आहे ही. आणि कसं आहे ना, बनवून ठेवला तर तुम्ही महिनाभर आरामशीर खाऊ शकता. हे रोज मुलांना किंवा मोठ्यांना एक एक दिलात तरी बस होतं. मुलांचे एनर्जीसाठी खूप छान आहे हे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता पुन्हा त्याकडे तूप मेल्ट झाल्यानंतर आपण मस्त ड्राय जो खजूर होता ना, मस्त तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला तो टाकायचा आहे छान आणि त्याला तुपावर भाजून घ्यायचा आहे तो. बघा मस्त स्मॅशी होऊन जातो नंतर तो, जसं तुपावर भाजला जाईल ना तसा तो स्मॅशी स्मॅशी होतो. आणि त्यानंतर जेवढा स्मॅशी झाला व्यवस्थित की आपण त्याच्यामध्ये जे भाजलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकायचे आहेत. सगळे टाकून घेऊया व्यवस्थित आणि पुन्हा आता छान असं मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचे आहे सगळे जिन्नस. आता हे गॅसची फ्लेम एकदम लोच आहे आणि लो फ्लेमवरच आपण आता पहिले हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जेवढं म्हणजे खजूरचा जो आपण स्मॅश करून घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये प्रॉपर ड्रायफ्रूट्स मिक्स होतील अशा पद्धतीने. बघा आता तुम्हाला इथे दिसत आहे तेवढ्या ह्याच्यामध्ये आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण पुन्हा परतवायचंच आहे.
आणि छान असा एकजीव गोळा तयार झाला की त्याला आपण थंड व्हायला ठेवून द्यायचं किंवा डायरेक्ट आता गरम गरम आपण जर कोणत्या ट्रेमध्ये हे करणार असाल किंवा लाडू वळायला घेत असाल तर थोडंसं आपण थंड करायचे आणि नंतर लाडू वळायला घ्यायचे. आता मी इथे ट्रेमध्ये वड्या पाडणार आहे, त्यामुळे मस्त स्क्वेअर शेपचा ट्रे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये भाजलेले तीळ टाकलेले आहेत. तीळ भाजताना दाखवलेले नाही, पण मी हे आता भाजून घेतलेले आहेत आणि मस्त असे पसरवून घ्यायचे आहेत पूर्ण ट्रे भरून. आणि नंतर जे आपलं बाकीचं ड्रायफ्रूटचं मिश्रण आहे ते टाकायचं आहे व्यवस्थित आणि नंतर त्याला छान असं सेट करून घ्यायचं आहे. तुम्ही ते तिळाच्या ऐवजी खसखस वापरलात तरीही चालेल किंवा सफेद तीळ वापरलात तरीही चालेल, पण कसे तीळ कच्चे वापरायचे नाही, मस्त असं ड्रा भाजून घेतलात ना तर त्याचाही एक क्रंचीनेस खूप छान येतो. आणि तुम्हाला जास्तीचे असतील वगैरे तर आतमध्ये टाकलात तरीही चालेल, खूप छान लागतात तसेही. आणि आता मस्त मी इथेच बघा चमचा साहाय्यानेच व्यवस्थित सेट करून घेते. इक्वली सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं दाबायचं आहे जेणेकरून म्हणजे व्यवस्थित सेट होईल त्यासाठी. आणि त्याच्यानंतर प्रॉपर शेप देण्यासाठी मी स्पॅच्युला स्पॅच्युलाचा वापर करते आता. आणि त्याच्यानंतर छान असं व्यवस्थित स्प्रे आपण सेट करून घ्यायचं आहे. आणि मस्त जसं सेट होईल ना तसं मग ते थंडवायला थोडंसं ठेवायचं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात जर बनवणार असाल ना तर आपण बाहेरच ठेवायचे आहे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला एक दोन दिवसात आठ दिवसाच्या आत वगैरे संपवायचे असतील किंवा संपणार असतील, थोड्या प्रमाणातच बनवणार असाल ना तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेतलात तरीही चालेल. पण मी आता इथे मस्त आपण जर जास्त प्रमाण ठेवणार असेल तर आपण बाहेर रूम टेम्परेचरवरच ठेवायचं आहे. आता बघा इथे छान इक्वली स्प्रेड झाल्याच्या नंतर वरतून पुन्हा मी तीळ टाकलेले आहेत भाजलेले आणि पुन्हा स्पॅच्युला साहाय्याने ते थोडेसे प्रेस करते जेणेकरून वरचे तीळ आहेत ते व्यवस्थित त्याच्यावर छान असे चिकटले जातील. आणि नंतर अर्ध्या ते एक तासामध्ये मस्त असं सेट होतं, थंड होतं सगळं आपलं मिश्रण आणि छान सेट होऊन जातं. आता मी नंतर मस्त एका तासानंतर बघा आता दुस प्लेट एक वरती ठेवलेली आहे आणि ट्रे डायरेक्ट उलटा केला तर पटकन निघाला. आणि आता हे आपण याच्या वड्या पाडूया. मस्त सेट झालेलं आहे आता हे. आता हे तुम्हाला छोट्या मोठ्या किती जशा वड्या पाडायच्या असेल त्याच्या हिशोबाने तुम्ही पाडू शकता. मी इथे छोट्या साईजमध्येच आपल्या वड्या पाडून घेते. अशा छोट्या साईज आहेत पण छान बॅटर आपला जो मिश्रण जो होता ना तो छान भरपूर असं होता, त्याच्यामुळे वडी मस्त अशी जाडसर निघालेली आहे. बघा कट करून झाल्यावर तुम्हाला दाखवते किती भारी वाटते ना. आणि दोन्ही साईडने छान तीळ लागले आहेत ना त्यामुळे तो अजून सुंदर दिसते आणि खायला पण तितकंच टेस्टी. मस्त ना, कोणत्याही साखरेचा किंवा कसलाच वापर न करता आपले छान असे हेल्दी असे ड्रायफ्रूटची वडी इथे तयार आहे. हा याचा फायनल लुक बघा किती भारी वाटतोय.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने, तुम्हाला, तुमच्या घरच्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच नक्की आवडेल. आणि मुलांना अशा पद्धतीने एखादी वडी किंवा एखादा लाडू जरी बनवून दिलात ना तरी छान असे Energetic राहतील मुलं. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. आता मस्त असा आपला व्हिडिओ, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.